LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघाचं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी वैरण बाजार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी, उमेदवार प्रतिनिधी, मान्य ऑब्झर्वर साहेब, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री अडीच वाजता ज्या पोल्ड ई व्ही एम आहेत त्यांचं स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आलेलं आहे. सदरचं सीलबंद असलेल्या ई व्ही एमबद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंग रूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातरजमा करून देण्यात आलेली आहे. त्या सर्व व्यवस्थित असलेल्या स्ट्रॉंग रूम त्यांनी पाहिलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे. आयोगाच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या ज्या ई व्ही एम्स आहेत त्या पुन्हा फक्त मतमोजणीच्या दिवशी सकाळी उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीतच खोलल्या जातील आणि त्याच्याबद्दल कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व उमेदवारांना हे आता आश्वस्त झालेलं आहे. त्यांची खात्री झाल्यामुळं ते या ठिकाणाहून आता जो थोडा मॉब गोळा झाला होता तो या ठिकाणाहून गेलेला आहे.
मिरजेत शासकीय गोडाऊन मतमोजणी ठिकाणी बसेस आल्याने गोंधळ तर उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. रात्री अचानक लाईट गेल्या आणि बसेस का आल्या अशा शंका व्यक्त करत महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, वंचितचे विज्ञान माने तसेच अपक्ष उमेदवार जैनब पीरजादे, ए I am I एमचे डॉक्टर महेश कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांची मतमोजणी केंद्रावर गर्दी केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यासह पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाला होता. उमेदवार आणि प्रतिनिधींनी रात्री बसेस का आल्या याचे कारण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी आलेल्या उमेदवारांना सीलबंद गोडाऊन, सुरक्षा व्यवस्था यांची माहिती दिली. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी यावेळी केले आहे.
पार पडल्यानंतर जे ई व्ही एम मशीन मिरजेच्या वैरण बाजार येथील शासकीय गोदामामध्ये जमा करण्यात आलं होतं, त्या ठिकाणी आज एकवीस तारखेला सायंकाळी सातच्या दरम्यान मला काही फोन आले की असं असं झालंय आणि बाहेरच्या एस टी बसेस या आतमध्ये चालल्यात आणि आतल्या गाड्या बाहेर चालल्यात. त्यानंतर मी येऊन प्रत्यक्ष बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांचं म-, निवडणूक अधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की ज्या जिल्ह्यातल्या मोकळे राहिलेले ई व्ही एम आहेत ते साठवण्यासाठी आपण इथं जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यामुळे आपण इथं आणलोय. पण मी त्यांना प्रश्न उपस्थित केला की एखादा हॅकर ई व्ही एम hack होणार का नाही, होतंय का नाही हे जगाला माहिती आहे.
दोनशे एक्क्याऐंशीचा अधिकृत उमेदवार इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या, पण आत्ता काही थोड्या वेळापूर्वी तिथं बसेस आले आत आहेत आणि काय तर आम्हाला सांगितलं इथं लाईट गेली ती दहा मिनटं आणि ज्या दहा मिनटाच्या लाईटीमध्ये त्यावेळेस इथं काय झालं माहीत नाही, पण मशीन्स बाहेरून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात हे असं आम्हाला आत्ता माहिती पडलं. पण माझी एक विनंती आहे, आत्ता उद्याच्याला परवा दिवशी वोट काउंटिंग आहे, तर जी काही संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का? मिरज म्हणजे दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती तिथं त्यांनी ते शिफ्टिंग करायला पाहिजे होतं. जे काय मशीन्स आहेत त्या त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स? कारण त्यांनी दोन दिवसांनी पण आणू शकत होत्या किंवा दोन दिवस आधी पण आणू शकत होत्या, आजच का? कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काय कष्टानं त्यांनी कमवलेलं आहे, जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय, त्या तिथंच ही का मशीन्स आल्या हे आम्हाला संशयास्पद वाटतंय.